तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव मुंदडा builders and developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada, mobile number 8600505545 आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर 8809062929.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अमळनेर तालुक्यात जून व ऑगस्ट 2024 मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे तालुक्यातील नुकसानग्रस्त बाधित शेतकऱ्यांना शासनाकडून आर्थिक मदत प्राप्त झाली असून तालुक्यातील एकूण 30 गावातील शेतकऱ्यांना 6.75 कोटींची मदत मिळणार असल्याची माहिती आमदार अनिल भाईदास पाटील यांनी दिली आहे. या मदतीसंदर्भात जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयाचे पत्र नुकतेच प्राप्त झाले आहेत. यावर्षी जून व ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अमळनेर तालुक्यातील पातोडा परिसरातील 18 गावे व शिरूर मंडळातील 14 गावातील शेतकऱ्यांच्या हजारो हेक्टरवरील पिकांचे मोठे नुकसान झाले होते. सदर नुकसानीचा तत्कालीन मंत्री अनिल पाटील यांच्या सूचनेनुसार तातडीने पंचनामा होऊन मदतीसाठी प्रस्ताव शासन दरबारी सादर करण्यात आला होता. त्यावेळी अनिल पाटील हे स्वतः मदत व पुनर्वसन मंत्री असल्याने त्यांनी शेतकऱ्यांचा हा विषय गांभीर्याने घेत संपूर्ण राज्यातील बाधित शेतकरी बांधवांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. अखेर नुकतीच शासनाने ही मदत मंजूर केली असून लवकरच ही रक्कम प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यावर पडणार आहे. तर जून 2024 मधील बाधित गावे यामध्ये शिरूर मंडळातील खडके, जवखेडे, पिंपळे बुद्रुक, शिरूर, इंद्रापिंपरी, डांगर बुद्रुक, रणाईचे बुद्रुक, अंचलवाडी, रणाईचे खुर्द, लोंढवे, निसर्डी, वाघोदा आदी 12 गावातील शेतकऱ्यांना 1,55,14,386 एवढी मदत मिळणार आहे. तर ऑगस्ट 2024 मधील बाधित गावे यामध्ये झालेल्या पातोंडा, ऑगस्ट 2024 मध्ये बाधित झालेल्या पातोंडा परिसरातील पातोंडा, नांद्री, खौशी बुद्रुक, दापोरी बुद्रुक, धावडे, धुरखेडा, कामतवाडी, मुंगसे, दापारी खुर्द, रुंधाटी, मठगव्हाण, नालखेडा, गंगापुरी, खापरखेडा, जळोद, खेडी खुर्द, खेडीसीम आदी 18 गावातील शेतकऱ्यांना 5,28,63,028 एवढी मदत मिळणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.